जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने वाढीव दहा हजार रुपये मदत देण्याचा निर्णय घेतला होता. ज्यामध्ये जी पण पूर्णतः बाधित तालुके असतील त्या तालुक्याची यादी नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर निर्गमित करून दोनशे त्रेपन्न तालुक्याची यादी प्रसारित करण्यात आली होती आणि आता दहा ऑक्टोबर रोजी परत त्या यादीमध्ये सुधारणा करून नव्याने एक जी आर प्रसिद्ध करून त्यामध्ये आणखी काही तालुक्याची भर घालण्यात आलेली आहे आणि त्या जी आरमध्ये थोडेफार चेंजेस देखील करण्यात आलेले आहेत. ज्यानुसार आता अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित अशा दोन्ही तालुक्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ते तालुके कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Video पूर्ण पहा. बाकी सवलती, नुकसान भरपाई किती रुपये मिळणार, पडझड वगैरे ते सर्व गोष्टी आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तो व्हिडिओ आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण यादी पाहूयात, ज्यामध्ये पालघर जिल्ह्यातील चार तालुके जे पूर्णतः बाधित आहेत, पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामधील एकूण पंधरा तालुके आहेत, ज्यामधील तीन तालुके अंशतः बाधित आहेत, कळवण, देवळा, इगतपुरी. आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड आणि येवला. धुळे जिल्ह्यामधील तीन तालुके आहेत जे की पूर्ण अंशतः बाधित आहेत, धुळे, साक्री आणि शिंदखेडा. जळगाव जिल्ह्यामधील तेरा तालुके आहेत जे पूर्णतः बाधित आहेत, एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर. अहिल्यानगर जिल्ह्यामधील चौदा तालुके, ज्यापैकी अंशतः बाधित तालुके पारनेर, संगमनेर, अकोले आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव. पुणे जिल्ह्यामधील दोन तालुके आहेत अंशतः बाधित, हवेली आणि इंदापूर. सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके आहेत जे पूर्णतः बाधित आहेत, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला. सांगली जिल्ह्यामधील दहा तालुके आहेत, ज्यापैकी एक तालुका अंशतः बाधित आहे, तो आहे कडेगाव आणि पूर्णतः बाधित तालुक्याची नावे आहेत मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी आणि जत. सातारा जिल्ह्यामधील आठ तालुके आहेत, ज्यापैकी तीन तालुके पूर्णतः बाधित आहेत, ते आहेत कोरेगाव, खटाव, माण आणि अंशतः बाधित तालुके आहेत सातारा, कराड, पाटण, फलटण आणि जावळी. कोल्हापूर जिल्ह्यातील आठ तालुके आहेत, त्यापैकी तीन तालुके अंशतः बाधित आहेत, कागल, शिरोळे आणि पन्हाळा आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊच्या नऊ तालुके पूर्णतः बाधित आहेत, जे आहेत छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. जालना जिल्ह्यातील आठ तालुके आहेत जे पूर्णच्या पूर्ण बाधित आहेत. बदनापूर, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद. बीड जिल्ह्यातील अकरा तालुके जे पूर्णतः बाधित आहेत. बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर आणि वडवणी. लातूर जिल्ह्यातील दहा तालुके जे दहाच्या दहाही पूर्णतः बाधित आहेत. लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर. धाराशिव जिल्ह्यातील पण आठ तालुके आहेत जे पूर्णतः बाधित आहेत. धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा आणि उमरगा. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुके जे पूर्णतः बाधित आहेत. कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी. परभणी जिल्ह्यातील नऊ तालुके पूर्णतः बाधित आहेत. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी. हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुके पूर्णतः बाधित आहेत. हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत. बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तालुके आहेत, त्यापैकी दोन तालुके अंशतः बाधित आहेत जे की नांदुरा आणि संग्रामपूर हे आहेत. आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव जामोद. अमरावती जिल्ह्यातील चौदा तालुके पूर्णतः नुकसानबाधित आहेत. अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर. अकोला जिल्ह्यात पूर्णतः बाधित आहेत. अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी. वाशिम जिल्ह्यातील सहा तालुके पूर्णतः बाधित आहेत. वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा. यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुके पूर्णतः बाधित आहेत. पुसद, यवतमाळ, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी आणि झरी जामणी. वर्धा जिल्ह्यामधील आठ तालुके आहेत जे पूर्णतः बाधित आहेत. वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी. नागपूर जिल्ह्यामधील तेरा तालुके आहेत जे पूर्णतः बाधित आहेत. नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही आणि नरखेड. भंडारा जिल्ह्यातील सात तालुके पूर्णतः बाधित. साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखांदूर. गोंदिया जिल्ह्यातील आठ तालुके आहेत, त्यापैकी एक तालुकाच फक्त पूर्णतः बाधित आहे जो आहे देवरी. आणि अंशतः बाधित तालुके आहेत तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरार्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी आणि आमगाव.
चंद्रपूर जिल्ह्यातील चौदा तालुके पूर्णतः बाधित आहेत. चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी. गडचिरोली जिल्ह्यातील बारा तालुके, त्यापैकी दोन तालुके अंशतः बाधित आहेत, चारमोशी आणि कोरची, आणि पूर्णतः बाधित तालुके आहेत गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा. मित्रांनो, यापैकी ही झाली नुकसानग्रस्त तालुक्यांची यादी. जे पूर्ण आहेत दोनशे ब्याऐंशी तालुके हे एकतीस जिल्ह्यामधील आहेत दोनशे ब्याऐंशी तालुके. यापैकी जे दोनशे एक्कावन्न पूर्णतः बाधित तालुके आहेत, या दोनशे एक्कावन्न पूर्णतः बाधित तालुक्यांना सरसकट नुकसान भरपाई सरसकट शेतकऱ्यांना व दुष्काळ सदृश्य ज्या पण सवलती आहेत त्या या दोनशे एक्कावन्न तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि जे अंशतः बाधित तालुक्यातील शेतकरी आहेत त्यांनाही सवलती आणि नुकसान भरपाई मिळणार आहे. परंतु येथे आपण पाहू शकता अंशतः बाधित तालुक्यामध्ये प्रत्यक्ष बाधित मंडळ सवलतीस पात्र असतील. म्हणजेच आपल्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर हे जे अंशतः बाधित तालुके आहेत या तालुक्यामधील जे महसूल मंडळ आहेत ते प्रत्यक्ष जे महसूल मंडळ नुकसानग्रस्त आढळून येतील त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांनाच ही नुकसान भरपाई पूर्णतः आणि दुष्काळ सदृश सवलती मिळणार आहेत. हे फक्त अंशतः बाधित तालुक्यांसाठी आणि जे पूर्णतः बाधित तालुके इथे आपण पाहिले आहेत त्या तालुक्यातील सरसकट शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळणार आहे. ही नुकसान भरपाई त्याचबरोबर त्या सवलती कोणत्या आहेत, काय आहेत, ती सर्व आपण सविस्तर या मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर चर्चा केली होती. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, आपण त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा.